यावं, मातीत मळले आयुष्य ज्यांचे त्यांना उचलून वरती घ्यावं. आभाळा एवढी माणसं आज व्यासपीठावर असताना विशेष करून मला उल्लेख करायचा आहे भावांनो, या माढा मतदारसंघाचं ज्यांनी नेतृत्व या देशामध्ये केलं असे ज्यांच्या नावातच विजय आहे असे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व विजय सिंहदादा मोहिते पाटील. सर्वांनी एकदा आपल्या दादांसाठी टाळ्या वाजवा. अरे आपल्या शरीराला जरी आता यातना होत असल्या तरी या मानच्या आणि खटावच्या स्वाभिमानाला कुठं ठेच पोचू नये म्हणून विजयसिंह मोहिते पाटील आवर्जून आपल्यामध्ये उपस्थित आहेत. व्यासपीठावर विराजमान असणारे या मान खटाव मतदारसंघाचे भावी आमदार सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब आणि त्यांच्या सोबतच उपस्थित असणारे एक सनदी अधिकारी म्हणून ज्यांनी आपला नाव लौकिक केला असे प्रभाकरजी देशमुख साहेब आणि व्यासपीठावर असणारे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या तमाम स्वाभिमानी मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, ऐलान जंग में किसी को बुलाया नहीं जाता, ऐलान जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिस किसी का खून खौलता है वो अपने आप शामिल होता है. आणि म्हणूनच या मान खटावमध्ये जो काही ऐलान आपण केलेला आहे, येणाऱ्या वीस तारखेला या मान मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे मित्रांनो. आणि या निवडणुकीला सामोरे जात असताना सन्मान्य प्रभाकरजी घारगे साहेबांना सर्वानुमते उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि म्हणून आपल्या उमेदवाराचं जे चिन्ह आहे, एक तुतारी द्या जाणून फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सारी गगने दीर्घजीच्या त्या किंकाळीने. वीस तारखेला आपल्याला ही स्वाभिमानाची तुतारी फुंकायची आहे. भावांनो, मान आणि खटाव तालुका वेगळा नाही. ज्या दुष्काळाच्या यातना आपल्या आज्या पंजांनी भोगल्या त्याच दुष्काळाच्या यातना आपल्या मायबापांनी भोगल्या. परंतु येणाऱ्या पिढीला जर या दुष्काळाच्या यातना जर भोगायच्या नसतील तर या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरील चिन्हावर बटन दाबून प्रभाकरजी घारगे साहेबांना प्रचंड बहुमतांनी आपल्याला विजयी करावं लागेल. भावांनो, तुतारी वाजवणारा माणूस काय सांगतोय? हा तुतारी वाजवणारा माणूस सांगतोय या खटाव मानच्या जनतेचा स्वाभिमान धोक्यामध्ये आलेला आहे. अरे हा तुतारी वाजवणारा माणूस सांगतोय ज्या बेलापूरमध्ये आपल्या बहिणीवरती बलात्कार झाला त्या आईला बारा तास एफ I R सुद्धा घेतली नाही, त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी हा तुतारी वाला माणूस तुम्हाला सांगतोय. अरे हा तुतारी वाजवणारा माणूस काय सांगतोय? या मान तालुक्यामध्ये कांद्याचं उत्पादन होतंय, ऊसाचं उत्पादन होतंय, ज्वारी.
बाजरी, सोयाबीनचं उत्पादन होत आहे, पण या प्रतिनिधीला कधी विधानसभेमध्ये बोलायला वेळ मिळाला नाही. त्याचा बदला घेण्यासाठी हा तुतारी वाजवणारा माणूस तुम्हाला खुणावतोय. अरे हा तुतारी वाजवणारा माणूस तुमच्या बापाच्या घामाला न्याय देण्यासाठी तुम्हाला आवाज देतोय. आणि म्हणूनच वीस तारखेला प्रचंड बहुमताने प्रभाकरजी घारगे साहेबांना निवडून आणायचं आहे. भावांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी अनिल पवार साहेबांनी या विधानसभेमध्ये लढण्यासाठी अर्ज दाखल केला. कशासाठी केला? बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून या कळवळा येत असे. या पंधरा वर्षामध्ये या मतदारसंघाचं जे दुर्दैवी पतन झालेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी राजू शेट्टी साहेबांची ही सगळी फौज उभी राहिली. परंतु ज्या वेळेस प्रभाकरजी घारगे साहेबांसारखा नेता या ठिकाणी उभा राहतोय त्या ठिकाणी मात्र आपल्याला कुठेही त्याच्यामध्ये खोडा आणायचा नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घामाला न्याय देण्यासाठी प्रभाकरजी घारगे साहेबांनी ज्या माळावर कुसळ सुद्धा उगवत नाही त्या ठिकाणी खटाव सारखा कारखाना उभा केला. आणि या लोकप्रतिनिधींना थोडीशी तरी स्वतःची आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या सर्व मातब्बर मंडळींच्या वरती टीका करतायत. या सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा या आमदार साहेबांना प्रश्न विचारतोय, अरे सांगा माझ्या बापाला घामाला न्याय देण्यासाठी किती वेळा विधानसभेमध्ये तुम्ही बोललात? अरे सांगा या खटाव माण तालुक्यातल्या जनतेला इंच न इंच पाण्याखाली आणायचं म्हणताय, मग आमच्या औंध परिसरातील पंचवीस गावांचं काय केलं? या ठिकाणी खटाव तालुक्यातील, माण तालुक्यातील बरीचशी गावे पाण्यापासून वंचित आहे. आणि म्हणून येत्या वीस तारखेला सदसद विवेक बुद्धीचा वापर आपल्याला करायचा आहे. गेले अनेक दिवस खटाव माण तालुक्यामध्ये फिरत असताना मी पाहतोय, अरे रांगडी अशी पैलवानांची फौज, मंगेश फडतरे असतील, अमोल फडतरे असतील, संपूर्ण सातारा जिल्ह्यातील पैलवानांची फौज घारगे साहेबांना वेढा करून चालते. कारण लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे लढतोय. आणि म्हणूनच जाता जाता पुन्हा एकदा आवाहन करतोय, आमच्या इंदिरा काकी इथं बसलेल्या आहेत, प्रीतीताई बसलेल्या आहेत. गेले पंधरा दिवस आम्ही पाहतोय, अरे डोईचा पदर आला खांद्यावर, भरल्या बाजारी जाईन मी म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना एकत्र घेऊन या रणरागिणी लढताना आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून येत्या वीस तारखेला लक्षात ठेवायचंय तुम्हाला, मला आणि इथं बसलेल्या सर्वांना, सर्व नेते मंडळीला गुलालामध्ये पाहायचं असेल, सन्मान्य चौऱ्याऐंशी वर्षाचा सह्याद्री धगधगता जो सर्व या नेते मंडळींना पुरून उरलाय त्या शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करायचे असतील तर वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबावं लागेल. आणि म्हणूनच या ठिकाणी जाता जाता फक्त एवढंच सांगतो, in every adversity there is a seed of equal and greater opportunities. प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायला शिकवणारा माण तालुका, गावागावामध्ये संधी अधिकारी घडवणारा माण तालुका, अरे क्रांतिसिंह नाना पाटलांच्या घोड्यांच्या टापा याच मातीमध्ये खणानल्या आणि सन्मान्य विजयसिंह मोहिते पाटील, सन्मान्य खासदार धैर्यशील दादा मोहिते पाटील यांच्या घोड्यांच्या टापा याच माढा मतदारसंघामध्ये खणानल्या. या सर्वांचा स्वाभिमान राखायचा असेल तर येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून आपल्या प्रभाकरजी घारगे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणायचं. आणाल का? बोला राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
धन्यवाद साहेब. अगदी काहीच मिनिटामध्ये आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. कार्यकर्त्यांना विनंती, आपण जाग्यावरती स्थानापन्न होऊन बसायचंय. यानंतर आपल्याशी संवाद साधतायत.